दोन हजार पंचवीस पर्यंतचा चढता आलेख. ह्या चढत्या आलेखाचे आम्ही मधल्या काळातले साक्षीदार आहोत. आमचे खैरनार साहेब आता ज्या ठिकाणून निवृत्त झाले त्याच्या पूर्वी एका वेगळ्या सेक्शनमध्ये काम करत होते, centre number eighty three antenna aerial section. आम्ही पाहिलेलं आहे त्यांची मेहनत. जसं आता ताईंनी सांगितलं की हे जहाज आम्हाला पाहायला मिळालं नसतं. या जहाजाच्या वरचं टोक, या बाजूला एक ढोलकीसारखा भाग दिसतोय का बघा सगळ्यांना, त्या भागावरती बसून खैरसाहेबा खैरनार साहेबांनी काम केलेलं आहे. आज त्या सगळ्या त्यांच्या मेहनतीचं फळ म्हणून मगाशी सांगितलं मी की चढता आलेख, त्यांना पदोन्नती मिळत गेली. पदोन्नती मिळता मिळता आपल्या सिव्हिलियनमधलं सेकंड लास्ट जे पद आहे ते म्हणजे सिनियर फोरमन, त्यानंतर ऑफिसर हो होतात. अजून जर दोन चार वर्षाची सर्व्हिस शिल्लक असती तर खैरनार साहेब नक्कीच ऑफिसर झाले असते. आम्ही हे सर्व पाहत असताना मी दोन हजार तेवीसला निवृत्त झालो. त्यापूर्वी पाच ते सहा वर्ष खैरनार साहेबांच्या सोबत त्यांच्या सेक्शनमध्ये कामाला आलो बदली करून. तिथे आल्यानंतर मी पाहिलं की माणुसकी कशी असते, माणुसकीचा झरा कसा असतो. आमच्यासोबत काम करणारे अनेक नवीन मुलं ज्यांना नोकरीचं गांभीर्य कळलं नव्हतं, नोकरी मनापासून करत होते, पण एकदा गेटच्या बाहेर गेल्यानंतर नोकरीला विसरत होते. मग त्यांना आठवण यायची चार दिवसांनी, आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी. आणि मग दुसरे फोरमॅन होते आमचे जे इन्चार्ज, ते थोडेसे कडक. मग शेवटी खैरनार साहेबांकडे विनवणी करायची. खैरनार साहेबांनी कधी नाही म्हटलंच नाही, तू उद्या कामावर ये, मग बघू आपण पुढचं काय ते. आणि अशा तऱ्हेने काल परवापर्यंत सगळ्यांना त्यांनी सांभाळून घेतलं नोकरीमध्ये. कोणतंही काम त्यांच्याकडे घेऊन जा, कोणताही प्रश्न घेऊन जा, त्यांच्या तोंडातून कधी नकार घंटा आलीच नाही. असे खैरनार साहेब आज निवृत्ती होऊन आपण त्यांचा कार्यक्रम करतोय. पण खैरनार साहेब, मी तुम्हाला सांगेन, निवृत्ती कधीच नसते माणसाला. तुम्ही नोकरीतून निवृत्त झालात पण घर संसारात आता पूर्णपणे अडकलात. आणि तसे तुम्ही संसारप्रेमीच आहात. आम्ही इतकी वर्ष पाहतोय.
पण आता ही तुमची दुसरी इनिंग सुरू झाली, त्यामुळे असं समजू नका की मी वयोवृद्ध झालोय. पुन्हा नव्याने भरारी घेऊन आपल्या कुटुंबासोबत, हे जग खूप मोठं आहे, या जगामध्ये जितकं जितकं काही बघता येईल, मिळवता येईल ते मिळवा, कारण ही आता आपली शेवटची इनिंग चालू आहे. ज्या ज्या गोष्टी अपुऱ्या राहिल्यात करण्याच्या त्या सगळ्या आता आपल्या परिवारासोबत करून घ्या. इथेच थांबताना मी तुम्हाला अशा शुभेच्छा देईन, तुमचा येणारा यापुढील प्रत्येक क्षण तुमच्या परिवारासोबत आनंदाचा, समाधानाचा आणि मनशांतीचा जावो. धन्यवाद.